नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज तारीख आहे 14 ऑगस्ट 2025 आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट 5:30 आणि आज आम्ही निघणार आहोत पुन्हा एकदा फिरतीवर. तर आज आम्ही कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला सांगतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हा सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे. तर सरप्राईज असं आहे की आज आम्ही निघणार आहोत शेगावला. बरोबर, शेगावमध्ये काय आहे हे तुम्हाला मी सांगण्याची गरज नाही. संत शिरोमणी श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आम्ही आज निघणार आहोत. आमची आता ट्रेन आहे संध्याकाळी 7 वाजता ट्रेन आहे मडगाववरून आणि जी थेट शेगावला जाऊन पोहोचते. उद्या संध्याकाळी आम्ही तिकडे पोहोचणार आहोत आणि माझ्यासोबत ऑफकोर्स वैभव आहे माझ्यासोबत, आम्ही दोघेही मिळून जाणार आहोत तिकडे. आणि गंमत अशी आहे की खूप दिवसांपासून आमचा हा प्लॅन चालला होता की तिकडे जायचं आहे जायचं आहे आणि गजानन महाराजांनीच आम्हाला ती बुद्धी दिली आणि आम्ही तिकीट वगैरे बुक करून सगळं कन्फर्म झालेलं आहे इकडे. तर आज आम्ही निघणार आहोत. भरपूर पाऊस पडतोय बाहेर आणि 2 दिवस झाले कंटिन्युअस पाऊस पडतोय, त्यामुळे थोडासा म्हणजे कंटाळा कसा आलेला आहे, कारण पावसामुळे भरपूर प्रॉब्लेम होतात. तर आता आम्ही निघणार आहोत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की मागचे 2-3 महिने तुम्हाला ही माहीत असेल की डाऊनफॉल चालला आहे सध्या चॅनलवर, कारण काही व्हिडिओज वगैरे काही येत नाही आहे, कारण मीच कुठे जात नाही आहे. तर आज ही या बॅगकडे बघून तुम्हाला कळलं असेल की आम्ही कुठे जाणार आहोत फिरायला. तर गंमत अशी आहे की आतापर्यंत आम्ही जेवढ्या ठिकाणी आम्ही गेलेलो आहोत त्यामध्ये हा सगळ्यात लांबचा पल्ला असणार आहे. गोव्यातून शेगाव हे कमीत कमी एक 1200 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि पोहोचायला एक 22 ते 23 तास लागतात आपल्याला ट्रेनने. तर आता आम्ही सरळ निघणार आहोत. मडगाव शेगाव स्पेशल नाव आहे ट्रेनचं. तर आता आम्ही निघूया. चला, गणा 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 बोलते. तर मंडळी फायनली आम्ही खांडेपारला आलो आहे आणि इथे वैभव आलेला आहे गाडी घेऊन. वैभवचे बाबा आलेले आहे आमच्यासोबत सोडायला. आणि हा बघा हिरो इथे आहे. कसा आहे भाई?
हाय भाई, कसं आहे?
<laughs> गट गट.
खूप दिवसांनी.
चल निघूया मरे.
हो, 6 वाजले मंडळी आणि पोचेपर्यंत 6:45 तरी होणार आहे, कारण बोरीचं ट्रॅफिक तुम्हाला माहीतच आहे किती असणार ते.
चल. हां, चला जाऊया.
सो चला तर पटपट जाऊया आता.
तर मंडळी आता वाजलेले आहे 6 वाजून 10 मिनटं झाली आहे आणि आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो बोरीला, आत्ता सुटलोय आणि अजून एक अर्धा तास लागणार आहे आम्हाला जायला. आणि बोरीचं ट्रॅफिक तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, कॉमन आहे इथे आणि सगळे कामावरून सुटतात सगळे लोक, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक आहे इथे. आता सुटलंय ट्रॅफिक, जातोय आम्ही पुढे.
तर मंडळी, आम्ही आता मडगावला पोचलेलो आहे इथे, पण झालं असं की फुल ट्रॅफिक आहे, पाहू शकता इथे. आणि ऑलमोस्ट पोचत आलो आहे आम्ही, 1च किलोमीटर राहिलं आहे स्टेशन.
अरे प्रॉब्लेम काय झाला माहितीये, सिग्नल नाहीये.
हां, आणि
सिग्नल नाहीमुळे त्यामुळे ट्रॅफिक सगळ्याची वाट लागली.
बरोबर, सो सिग्नल नाही आहे इकडे, त्यामुळे जे ट्रॅफिक झालेलं आहे इकडे. आणि आता आम्ही जातो हळूहळू पुढे पुढे, हळूहळू गाडी आमची पुढे जाते. आणि अजून ट्रेन सुटायला अजून भरपूर वेळ आहे. आणि इथे आहे पोलीस दादा काम करतायत आपलं. तर सिग्नल जरी नसलं तरी आहे इथे काहीतरी यंत्रणा चालू आहे. चला तर मंडळी, एक गुड न्यूज आहे. आमचा म्हणजे ही जी यायची ट्रेन आहे आमची शेगाव टू मडगाव, तर हे आमचं जे होतं ते वेटिंग लिस्टमध्ये होतं आणि शेवटी ते आता कन्फर्म झालेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्ही प्रे करा की आमचा जो तिकीट आहे तो कन्फर्म होऊन दे म्हणून. सो आता ते कन्फर्म झालेलं आहे इकडे. अशा प्रकारे यायचं सुद्धा सर्व मोठी चिंता होती, चिंता दूर झाली इथे. सो आता आम्ही जाऊया. तो स्टेशनवर पोचलेला आहे सध्या, अजून ट्रेन यायची आहे आमची. वैभव, मला वाटतं प्लॅटफॉर्म 3 रे. तर मंडळी, इथे जी ट्रेन आहे ती प्लॅटफॉर्म 3 वर येणार आहे आमची. वैभव, ट्रेनचा नंबर काय?
01140.
सो 01140 ट्रेनचा नंबर आहे. प्लॅटफॉर्म नंबर 3 वर आहे. सो आम्ही जातो प्लॅटफॉर्म 3 वर. तर मंडळी, आम्ही ट्रेनमध्ये आता सध्या बसलेलो आहे आणि आमचा जो सीट नंबर आहे तो आहे B54 आणि B56. आमचं नशीब चांगलं नव्हतं, सो आम्हाला म्हणजे वैभवला साईड अपर मिळाला आहे आणि मला फक्त अपर. इथे ती 6 माणसं बसतात त्याच्यामध्ये.
हे बघा, हे मला मिळालं आहे.
आणि
मी इकडे झोपणार आहे आणि अक्षय इकडे झोपणार आहे वरती. पण आता जी ट्रेन आहे ती मडगावला सुटते, सो काय त्यांचा प्रॉब्लेम आहे, लोक काय इकडं जास्ती असत नाही. पुढं बघूया कसं काय ते.
तर आता सध्या आम्ही असं ठरवलं आहे की मी खालीच झोपणार आहे इथे आणि समजा नंतर कोणी आलं तर वरती शिफ्ट होणार. तर बघूया, 24 तास लागणार आहे आम्हाला पोहोचायला, म्हणजे उद्या तर पूर्ण दिवस ट्रेनमध्ये जाणार आहे आपला.
आणि आपली सगळ्यात लॉंगेस्ट जर्नी असणार आहे.
आणि सगळ्यात लॉंगेस्ट जर्नी, आधी मी तुम्हाला सांगितलं होतं तसं. So let's hope for the best and let's enjoy the journey. तर मंडळी, आता आम्ही करमळीला पोचलेलो आहे सध्या आणि रात्रीचे वाजलेले आहे ऑलमोस्ट 8:45 वाजून गेलेले आहे इकडे. आणि तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहोत, थोडंसं काय खाणार आहोत, नंतर आम्ही झोपणार डायरेक्ट, कारण आता रात्र झाली आहे. सो अजून काही नाही आहे दाखवण्यासारखं. तर जो व्लॉग जो आहे तो जो इथेच मी थांबवतो सध्या आणि उद्या कंटिन्यू करूया आपण. तर तोपर्यंत तुम्ही सगळे काळजी घ्या स्वतःची, सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा. Good night, bye. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो शेगावला आणि आता आम्ही पोचलेलो आहे कल्याणला, म्हणजे मुंबईच्या जवळच पोचलेलो आहे. रात्री डिले होता त्या ट्रेनला, पण भरपूर स्पीड धरली त्याने आणि आता ऑलमोस्ट कवर केलेलं आहे. 3:30 वाजता अरायविंग टाईम दाखवतो आहे शेगावला. आता बघूया पुढे किती वाजता पोचते ती. आणि ही स्पेशल ट्रेन असल्यामुळे हिला क्रॉसिंग भरपूर लागतं आणि तोच एक प्रॉब्लेम होतो स्पेशल ट्रेनचा, कारण क्रॉसिंग खूप असल्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर आता पाहू शकता तुम्ही, आम्ही आता पोचलेलो आहे. आणि आम्ही जेव्हा मुंबई म्हणतो इकडे किंवा कल्याण म्हणा किंवा पनवेल म्हणा, तर आम्हाला जे बघायला मिळतं ते या अशा बिल्डिंग्स, हे टॉवर, म्हणजे अक्षरशः आपण असं म्हणूया की टॉवरचा गावच इथे आपल्याला बघायला मिळतो. तर आम्ही असे टॉवर बघत बघत आता आम्ही चाललो आहे कल्याणला. कल्याणला पोचली आहे ट्रेन. सकाळी आम्ही चहा वगैरे खाल्ला आणि थोडासा शिरा खाल्लेला आहे मी, आणि कारण देवळामध्ये जायचं आहे, सो मी कांदा वगैरे काही खाल्ला नाही आहे त्यावेळेला. तर आता जाऊया, हळूहळू जातोय पुढे, मजा येते खूप. सो चला, let's continue. तर मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहे भुसावळला. हे बघा भुसावळ. आणि आम्ही तिकडे आता खायला घेतलेलं आहे काय काय.
हे बघा, या पाण्याची एक बॉटल घेतले, चिप्स घेतले आणि बिस्किट घेतले.
सकाळपासून फक्त आम्ही ऑइलीच खात होतो, वडापाव वगैरे खाल्ले. स्वतः जरा फ्रेश पाहिजे म्हणून एक चिप्सच घेतलेला आहे पाणी. आणि एक तासाभरात आम्ही पोचणार आहोत शेगावला. इथून अनेक स्टेशन आहे मलकापूर, आणि मलकापूरवरून मग लगेच शेगावला आम्ही पोचणार. एक 5:30 वरून पोचणार आहे. सो आता पुढचा बघूया प्लॅन कसा काय तो. दर्शन वगैरे घ्यायला भेटणार का माहीत नाही आम्हाला, बघूया आणि मग आम्ही डिसाईड करणार पुढे कसं जायचं ते. चला निघूया. तर मंडळी, फायनली आम्ही पोचलेलो आहे शेगावला.
आणि टाइम किती आला?
5:30 वाजले आम्हाला पोचायला. ऑलमोस्ट 22 तासाची जर्नी होती. तर मंडळी, आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहे आणि ही जी बस आहे ती मंदिराच्या समितीने ठेवलेली आहे, पूर्ण म्हणजे भाविकांसाठी ठेवलेली आहे. तर तुम्ही जाऊ शकता. आणि पूर्ण बस बघा इथे भरलेली आहे, कचाकच
खचाखच भरलेली आहे मागून सुद्धा.
पूर्ण बस भरलेली आहे इथे. सो
आणि मेन म्हणजे ही फ्री आहे वाटतं, असं ऐकलेलं मी.
हो, फ्रीज आहे, फ्रीज आहे. हो. तर आता आम्ही जाऊया मंदिराकडे. सो फायनली आम्ही पोचलेलो आहे देवळामध्ये. मंदिराच्या प्रसारा तुम्हाला दाखवतो. हा छोटीशी झलक आहे, उद्या पूर्ण दाखवतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही निघतोय राहण्याची सोय करण्यासाठी. तो इथे संपवतो ॲक्च्युली व्लॉग हा, आणि पुढचा व्लॉग कंटिन्यू करूया. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Tata, bye bye.